हाय निकिता, कशी आहेस?
या अशी.
<laughs> अगं बाळातीन म्हणते का तुला? बघ ना, बाळातीन बाया निघतात का सव्वा महिन्या घराच्या बाहेर, आणि तू गच्चीवर, कानात काही नाही काही नाही, पाय नंतर कसा त्रास होणार तुला. तर हे बघा मित्रांनो, आमच्या इकडची शेती. तर आता इकडं प्लॉटिंग चालू आहे. एवढी भारी शेती, एवढीच एवढाच पॉईंट होता शेतीचा, पण आता त्यात पण प्लॉटिंग होती, त्याच्यामुळं आता बघायला नाही भेटणार. तेवढं तरी कसं तरी भेटत होतं बघायला.
काहीतरी शेत म्हणून आनंद होता आपल्याला, ते नाही भेटत शेत.
अ करमत होतं आपल्याला. आता काय घरं बघून काय करणार आहे आपण, होय ग?
एवढंच राहायचं म्हणायचं.
हम्म
एवढंच राहायचं.
हम्म.
पिल्लू कुठे चालला?
पिल्लू, ए बाबू इकडे ये. हाय हाय हाय. नवीन सबस्क्रायबर वगैरे आहेत तर त्यांना आणखी माहीत नाही मी कुठली आहे, तर त्यांना सांगते मी की मी आहे छत्रपती संभाजीनगरमधली आणि माझं गाव आहे मेहकर. मेहकर म्हटलं तर काही लोकांना असं माहीत नसतं की मेहकर कुठं आलं, तर मेहकर बुलढाणा जिल्हा आहे मेहकर म्हणजे. आणि झाली दुसरी गोष्ट म्हणजे की माझं शिक्षण वगैरे काय झालं, तर माझं बारावी शिक्षण पूर्ण झालेलं आहे. B S C first year चालू होतं, पण ते काय पूर्ण झालं नाही, त्याच्यामुळं बारावीच म्हणणार मी. आणि बाकी माझे व्हिडिओ वगैरे कंटेंट काय राहतं, तर मी डेली रुटीन अपडेट शेअर करत असते. आणि काही लोकांचं म्हणणं आहे की ताई व्हिडिओ क्लॅरिटी वगैरे सुधार, तर नक्कीच मी व्हिडिओ क्लॅरिटी वगैरे सुधारल. तर जे कोणी चांगले माझे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी त्यांचे खूप खूप आभार. आणि जे तर निकिता तुला सांगते, खरंच काळजी घे बरं का, तू पाय सॉक्स नाही घालत, कानाला बांधत जा सगळं, कारण का मजाकमध्ये नाही गरम तर ते ठीक आहे, गोळ्या औषधामुळं गरम तर ते, पण मग काळजी घे, कारण का खूप त्रास होतो नंतर, माहिती का, मला तर लय होतो.
कंटेंट कंटेंट गरम तर लागत आहे.
त्याच्यामुळे तुला म्हणते, त्या दिवशीच माझा पाय कसा वाकडा झाला होता वातामुळं, तुला तर माहितीच आहे.
हम्म.
तर मग तुला वाटतं जोकच वाटतं, तुला वाटतं ताईचं होतं, तुझं पण होणार बघ तू, कारण काय ना तू काळजी नाही घेते ना तर नक्की होतं. वात येतो हाताला वगैरे पायाला थंडीमुळे.
तो आज बघितलं ना, थंडी तरी होती का? हे बघ अजून किती घाम आलाय.
थंडी नसली तरी पण अगं भर उन्हाळ्यामध्ये जर डिलिव्हरी झाली ना तर बाया अशा कानाला बांधून बिंधून स्वेटर बिटर घालून राहता. उन्हाळा असो हिवाळा असो, तुझी तरी डिलिव्हरी हिवाळ्यामध्ये आहे.
हम्म, मी नाही शकत बाबा.
विचार कर, तुला गरमी जास्त आहे त्याच्यामुळे, पण मग बांधायला पाहिजे.
हम्म. आता ते पिल्लू तर आहे ना, डोक्याला काही टोपी गिपी बांधली पचपच वरली होती.
हा तो पण तसाच आहे येडा.
बघितलं का आता मस्त हवेत झोपायला. डॉक्टरांना तर सांगितलेलं आहे तुमच्या बाळाला हवेमध्ये नका ठेवू.
हा
फॅन.
त्याला गरमीत झोपायला सांगितलं आमच्या छोट्याशा बाळाला, आणि तो थंडीत झोपायचा म्हणतो. पंखा जर बंद पडला थोडा वेळ लगेच भूत उठून बसतो, बिना पंख्याचा अजिबात झोपत नाही.
रात्रीच्या मी त्याच्या अंगावर टाकते, तो काढू काढ टाकतो.
हा आणि त्याला पंखा अलाउड नाही, पंखा बंदच ठेवायचा. आणि तो पोरगा पंखा बंद केला की लगेच उठून बसतो, असा रडतो जोपर्यंत पंखा चालू करत नाही का तोपर्यंत.
आणलं आणलं ग.
कायच करावं आता. आणलं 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 आमच्या बाळाला आणलं.
ये आ गए, welcome back guys.
अरे अरे
ये आमचा बाळा आला.
फाइनली हम आ चुके हैं, हम जा रहे हैं क्लास को। बाय पप्पी गेली।
चालला का मामा क्लासला चालला का?
हा बाई वरती आली मी बाई, चिमणी चिमणी वरती आली.
हाँ आणि बोल।
शीत
माऊ बघ, माऊ बघ, फोटो काढायली तुझा.
ए बाबू, ए बाबू, तुझ्या आयब्रो करू का?
भूक लागली वाटतं.
आयब्रो करू का तुझ्या आयब्रो? भोवळ्या करू का तुझ्या भोवळ्या?
करा करा.
ओ.
लय रडकोंडे आलाय तो.
ओ ओ, चाल चाल.
आ?
रडकोंडे आलाय आता.
मम्मी नाही आली का? काऊन नाही येत मम्मी?
भुकू लागली मग? भुकू लागली तुला? भुकू लागली?
आम्हालाच तर ना ते देत.
कसे आले मग भांडण करू करू?
हा, मी
हे भांडण करू आली ते.
मावशी आयब्रो करायची ना, कोण भांडणं केलं?
मी न मम्मी.
हा का? कशामुळे यावरती आणण्यासाठी का?
हा.
ढिंगिंग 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 ढिंगिंग. काय झालं? भूक लागली माझ्या बाळाला.
त्याला बी फ्रेश वाटतं म्हणा मम्मीला असं कोणती कोणती.
नाही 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 नाही. हा, हॅपी बर्थडे बाबू.
हा, चाबी रूमची.
एक महिन्याचं आता आता तू उद्या एक महिन्याचं होतो. हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. आता कधी बर्थडे?
पिलू बाळाचा बर्थडे उद्या. पिलू बाळाचा बर्थडे उद्या.
ओ नाही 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 नाही, प्या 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 प्या. आता बाळाला लय भूक लागलेली आहे. तर तुला आयब्रो करायचे का?
हा.
आयब्रो जर कटली बिटली तर माझ्यावर नाव नाही करायचं बरं का. तुला बसा खुर्ची कोण आहे?
घरीच चाललं.
खुर्ची रूम मध्ये.
होय का?
हम्म.
बंद करते.
पिलू बाळा.